श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. श्री स्वामी समर्थ. सगळ्यांना कशा आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल. स्वामींच्या आणि नवरात्रीच्या नवदुर्गेच्या आपल्या माता मातेच्या सेवेमध्ये रममाण असाल. आज आहे नवरात्रीची दुसरी माळ आणि उद्या आहे नवरात्रीची तिसरी माळ. उद्या म्हणजे आज दुसऱ्या माळीचा उपाय मी सांगितलेला आहे, काय सेवा करायची किंवा काय नाही, तो आवर्जून व्हिडिओ बघा, अगदी नक्की बघा. अजूनही बघितला नसेल तर बघा, माझा फोटो खाली दिसत असेल त्या त्याच्यावर क्लिक करा, मग वरती व्हिडिओवर क्लिक करा, तुम्हाला तो व्हिडिओ आपोआप दिसेल. तर तो आवर्जून बघा की शुक्रवारी काय सेवा करायची आहेत, काय उपाय करायचे आहेत. दोन्ही व्हिडिओ अगदी आपल्या चॅनलवर आलेले आहेत. माता लक्ष्मी किंवा आपली कुलदेवी ही अगदी लहान लहान गोष्टींनी खूप मनापासून आपल्यावर प्रसन्न होते. त्यांना जास्त काही नको असते, आपल्याकडून हवा असतो तो भक्तिभाव. आता बघा, आपल्याला आता तिसरी माळ आलेली आहे, बोलता बोलता तिसरी माळ आलेली आहे. तिसऱ्या माळेला आपल्याला काय करायचं आहे याचा व्हिडिओ आज मी घेऊन आलेली आहे. तिसऱ्या माळेला आपल्याला एक दोन विड्याची पाने लागणार आहेत आणि कुंकू लागणार आहे. दोन उपाय तुम्हाला या ठिकाणी मी सांगणार आहे. दोन्ही उपाय अत्यंत जास्त प्रभावशाली आहेत आणि हे उपाय केल्याने तुमच्या आयुष्यात धन, बरकत, पैसा, समृद्धी, स्थिरता सगळं काही येईल. माता लक्ष्मी चंचल असते, त्याचप्रमाणे आपली कुलदेवी, कुलदेवीची कृपा ज्या घरावर नसेल त्या घरावर सगळी अवकृपा होते. कुलदेवीची कृपा ज्या घरामध्ये नसेल त्या घरामध्ये लग्न होत नाहीत किंवा मुलं होत नाहीत, झाली तर ती टिकत नाहीत, ती मृत पावतात किंवा अबॉर्शन सारख्या तक्रारी होतात. अशी कुलदेवीची कृपा आपल्यावर नसेल किंवा पितरांची कृपा नसेल तर आपण कर्जबाजारी होतो. इतक्या समस्या येतात, इतक्या समस्या येतात की आपल्यालाच कळत नाही की नक्की काय झालंय. अशा वेळेस सगळ्यात पहिल्यांदा धाव घ्यावी ती आपल्या कुलदेवीकडे. कुलदेवीकडे जावे, कुलदेवीला खणा नारळाने ओटी भरावी. तिथे तुमची सवाष्ण वगैरे घालण्याची पद्धत असेल, जी पद्धत असेल तुमच्या कुलदेवीची, तो शिरा तिला द्यावा. तिथे सवाष्णींना कुंकू हळद लावून ओटी भरावी. तिथे जेवण म्हणजे जो महाप्रसाद असतो तो घ्यावा. आणि जे काही तुमच्या आता बनशंकरीला आमची कुमारिका आहे, तिला पैंजण चालत नाही, म्हणजे वाजणारं पैंजण चालत नाही, काळं चालत नाही. तर आमच्या देवीला जाताना आमच्या आता चुकून छोट्या मुलीच्या जरी वाजणारं पैंजण असेल आणि ती मुलगी आज गाभाऱ्यात गेली तर तिचं पैंजण काढायला सांगतात. म्हणजे प्रत्येक देवीची एक वेगवेगळ्या गोष्टी आहेत आणि त्या आपल्याला पाळायच्या असतात. काही देवींना बघा लिंबाची माळ घालतात. आता आमच्या बनशंकरीला पण लिंबाची माळ घालतात, बेलाची माळ घालतात. तर प्रत्येक कुलदेवीचे आपापले असे काही नियम असतात आणि ते आपल्याला पाळायचे असतात. काही कुलदेवींना वेगळे वेगळे नैवेद्य असतात. म्हणजे नैवेद्य कुणाला कडबू, आता आमची बनशंकरी आहे तिला कडबू म्हणजे पुरणपोळी न करता पुरणपोळीची करंजी करायची, त्याला म्हणतात कडबू. तळलेली करंजी, मऊ करंजी असते, त्याला कडबू म्हणतात आमच्या इथे. तर आमच्या इथे कडबूचा नैवेद्य असतो आणि बनशंकरीला आमच्या इथे चौसष्ट भाज्यांचा सुद्धा नैवेद्य असतो. अतिशय ते नवरात्र वेगळं असतं, शारदीय नवरात्रोत्सवपेक्षा सुद्धा ते वेगळं असतं आणि खूप छान त्या दिवसात पॉझिटिव्ह वाटतं आपल्याला. शारदीय नवरात्रामध्ये, बनशंकरीच्या नवरात्रामध्ये, चैत्र नवरात्रामध्ये आपल्याला सेवा करण्याची संधी असते. जितक्या सेवा कराल तितक्या तुम्हाला त्या जास्तीत जास्त उच्च कोटीच्या ठरतील. दुर्गा सप्तशतीचे पाठ किमान पाच, तीन, दोन किंवा अगदी एक तरी पाठ या नऊ दिवसात तुम्हाला करायचा आहे. दुर्गा सप्तशती ज्यांच्याकडे नाही त्यांनी सिद्धकुंजिका स्तोत्र अत्यंत जास्त पॉवरफुल म्हणाल तर सिद्धकुंजिका स्तोत्र फक्त चार मिनिटे लागतात. म्हणजे वाचायला जर म्हणाल तर चार मिनिटे लागतात. सिद्धकुंजिका स्तोत्र अवश्य पठण करा, रोज पठण करा, जमलं तर रोज सोळा वेळा पठण करा, चारच मिनिटं लागतात. आणि नाही जमलं तर एक वेळा तरी रोज सिद्धकुंजिका स्तोत्राचे पठण करा. श्री सुक्ताचे दररोज न चुकता पठण करा. श्री सुक्त, महालक्ष्मी अष्टकम आणि सिद्धकुंजिका स्तोत्र, अर्गला स्तोत्र हे जे स्तोत्र आहेत ते आपल्या कुलदेवीचे म्हणजे माता भगवतीचे आवडीचे स्तोत्र आहेत. आपल्या प्रत्येक कुलदेवीचे ते आवडीचे स्तोत्र आहेत आणि हे स्तोत्र म्हटल्यानंतर माता आपल्यावर लवकर प्रसन्न होते. म्हणून आपल्याला ह्या सगळ्या सेवा ज्या करायच्या आहेत त्या अत्यंत जास्त महत्त्वाच्या आहेत. आता आज आहे शुक्रवार. शुक्रवार आणि मंगळवार दोन वारी तुम्हाला श्रीयंत्रावर किंवा मग आपल्या माता लक्ष्मीच्या मूर्तीवर किंवा माता अन्नपूर्णाच्या मूर्तीवर किंवा आपल्या कुलदेवीच्या मूर्ती किंवा टाकावर जरी ती घटी बसलेली असेल लांबून तिला कुंकुमार्चन आपण करू शकतो. अन्यथा श्रीयंत्रावर करा, श्रीयंत्र नसेल तर सुपारीवर करा, पण कुंकुमार्चन जरूर करा. कुंकुमार्चन करताना ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाई विच्छै नमो नमः, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाई विच्छै नमो नमः. आज सुनेत्राज लाईफस्टाईलवर मी दाखवलेला आहे, मी छोटासा व्हिडिओ केलेला आहे त्याच्यावर की मी कुंकुमार्चन करते, कसं करते ते. तर तुम्हाला कुंकुमार्चन करताना करंगळी आणि हे बोट सोडायचं असतं आणि या तीन बोटाने म्हणजे मृगमुद्रा म्हणतात त्याला, मृगमुद्रेने तुम्हाला कुंकुमार्चन करायचे असते. तर मस्त पायापासून डोक्यापर्यंत असं कुंकुमार्चन करायचं, पायापासून डोक्यावर, श्रीयंत्राच्या खालच्या बाजूपासून वरच्या बाजूपर्यंत. नमो नमः, नमो नमः, नमो नमः, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाई विच्छै नमो नमः अशा प्रकारे कुंकुमार्चन करायचं असतं. ही सुद्धा सेवा खूप जास्त महत्वाची आहे. काल तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आज सोळा वेळा महालक्ष्मी अष्टकम तुम्हाला म्हणायचं आहे किंवा तीन वेळा तरी म्हणायचं आहे, किमान तीन वेळा म्हणावं असं त्या ग्रंथातच लिहिलेलं आहे की जो रोज तीन वेळा नित्य नियमाने पठण करेल त्याच्या आयुष्यामध्ये धनसंपत्तीची कधीही कमी पडणार नाही.
तर त्यामुळे तीन वेळा तरी किमान महालक्ष्मी अष्टकम तुम्हाला म्हणायचे आहे. आता आता तुम्हाला आजचे उपाय म्हणजे उद्याचे उपाय सांगते. सगळ्यात आधी तुम्हाला दोन विड्याची पाने घ्यायची आहेत आणि त्याच्यावर तुम्हाला थोडासा मध घालायचा आहे. दोन विड्याच्या पानांवर थोडासा मध घालायचा आहे आणि ते माता लक्ष्मीला तुम्हाला नैवेद्य म्हणून दोन मिनिटच दाखवायचं आहे. हातात घ्यायचं आहे पान, मातेला तुमच्या मनातल्या इच्छा बोलायच्या आहेत, त्याच्यावर मध ठेवायचं आहे. दोन विड्याच्या पानांवर मध ठेवून तो नैवेद्य तुम्हाला दाखवायचा आहे. हातात घेऊन तुम्हाला ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाई विच्चई, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाई विच्चई, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाई विच्चई अकरा वेळा म्हणायचा आहे. मातेपाशी तो न्यायचा आहे फक्त दोन मिनिट आणि त्यानंतर ते पान खाण्यामध्ये वापरायचं आहे. हा झाला पहिला उपाय. दुसरा उपाय म्हणजे उद्या एक छोटीशी पितळी किंवा स्टीलची डिश घ्या, स्वच्छ असावी, त्यात नॉनव्हेज खाल्लेलं नसावं किंवा सरळ नवीन आणा किंवा चांगली वापरातली ज्याच्यात तुम्ही कायम गोड पदार्थ वगैरे खाता अशी स्वच्छ डिश किंवा सरळ तामण घ्या. तामणामध्ये पूर्ण कुंकू असं प्लेन कुंकू करून घ्यायचं आहे, अगदी प्लेन कुंकू करून घ्यायचं आहे. त्याच्यावर तुम्हाला रीम मंत्र लिहायचा आहे. रीम, रीम माहिती आहे ना, अर्धा र आणि त्याला हिम जोडलेला रीम, रीम मंत्र त्याच्यावर लिहायचा आहे. कुंकवामध्ये रीम मंत्र लिहायचा आहे, त्याच्यावर श्रीयंत्र ठेवायचं आहे आणि मग त्याच्यावर तुम्हाला उद्या सुद्धा कुंकुमार्चन करायचं आहे. हे कुंकुमार्चन पूर्ण शनिवार, रविवार, सोमवार, मंगळवारपर्यंत हलवायचं नाहीये. मंगळवारी पुन्हा ते कुंकू काढायचं आहे. ते इतकं इतकं तुम्हाला ते सांगते, इतकं प्रभावशाली ते कुंकू होऊन जाईल की तुम्हाला वर्षभर ते कुंकू पुरेल हे तर वेगळंच आहे, पण ते कुंकू लावल्यावर तुम्ही ज्या कोणत्या महत्त्वाच्या कामाला जात आहात ते महत्त्वाचे काम झाल्या व्यतिरिक्त राहणार नाही. असा हा कुंकवाचा उपाय आहे, खास कुंकवाचा उपाय आहे. पुन्हा एकदा समजून सांगते, तामण घ्यायचं, तामणात कुंकू असं प्लेन पसरवून घ्यायचं, थोडंसं आपल्याला मंत्र लिहिण्यापुरता गोल करून पसरवून घ्यायचं. त्याच्यावर या बोटाने नाही, या बोटाने, कुठल्या करंगळीच्या शेजारच्या बोटाने रीम मंत्र लिहायचा. रीम मंत्र सगळ्यांना माहिती आहे. रीम मंत्र लिहायचा, त्याच्यावर श्रीयंत्र ठेवायचं, श्रीयंत्र नसेल सुपारी ठेवायची आणि कुंकुमार्चन ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाई विच्चई नमो नमः म्हणत तुम्हाला कुंकुमार्चन करायचंय. मंगळवारपर्यंत ती डिश ते तामण देवघरात किंवा शेजारी देवघराच्या तसंच ठेवायचं. मंगळवारी ते कुंकू सगळं काढायचं, पुन्हा त्याच्यावर कुंकुमार्चन करायचं आणि हे कुंकू तुम्हाला इतकं जपून ठेवायचंय की तुमच्या मुलांना, तुमच्या मिस्टरांना, तुमच्या घरातल्या सासू सासऱ्यांना, तुमचे आई वडील आलेत, आई वगैरे आली त्यांना सगळ्यांना लावायचं आहे. घराच्या बाहेर हे कुंकू नाही गेलं पाहिजे, फक्त कुंकुमार्चनसाठी तुम्ही हे वापरू शकता. बाकी देवपूजेला हे कुंकू कधीही वापरू नये. कुंकुमार्चन केलेलं कुंकू देवपूजेला कधीही वापरू नये.
तर अशा पद्धतीनं तुम्हाला उद्याचा उपाय करायचा आहे. उपाय अतिशय सोपा आहे आणि केला तर तुम्हाला त्याचे फायदे पण अनेक जास्त होणार आहेत. दसपटीनं फायदे होतील, शंभर पटीनं फायदे होतील. फक्त मनात भाव हवा, श्रद्धा हवी की माझ्यावर माता हे कृपा करणारच आहे आणि मला जे हवं ते माता मला देणारच आहे, एवढा विश्वास मात्र हवा. आणि सिद्धकुंजिका स्तोत्र अवश्य रोज आठवणीने म्हणा. त्याचा प्रभाव हा इतका इतका सुंदर आहे की तुम्ही बघत राहाल की काय चमत्कार झाला माझ्या आयुष्यात. सिद्ध कुंजिका स्तोत्र म्हणायला लागल्यापासून माणसांचं आयुष्य बदलतं, इतकी त्यामध्ये श्रीसुक्त, व्यंकटेश स्तोत्र हे दररोज ज्यांच्या घरात पठण होतं ना त्यांना कशाची म्हणजे दोन वेळच्या खाण्यापिण्याची आणि कपड्या लत्त्याची कधीच कमी भासत नाही. ज्या ज्या गरजा आहेत तुमच्या, ज्या मेन मेन गरजा आहेत त्या भागल्याशिवाय राहत नाहीत, इतकी याच्यामध्ये ताकद आहे. मी असं नाही दावा करणार की तुम्ही करोडपती व्हाल, मुळीच नाही, पण तुम्ही समाधानी व्हाल, तुम्हाला पैसा पुरवठी पडेल, तुमच्या पैशामध्ये वाढ होईल, हे फायदे तुम्हाला नक्की होतील. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच होते. झालेली सेवा मी भगवती मातेच्या चरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ.